गॅसचा स्फोट होऊन घराची राखरांगोळी झाल्याची घटना यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात घडली आहे. वनवार गावातील एका घरात झालेल्या गॅस स्फोटमुळे घर आणि घरातील साहित्य पूर्णपणे खाक झालं असून घटनास्थळी आमदार इंद्रनील नाईक यांनी भेट देत पीडित कुटुंबाला शासनाकडून नुकसान भरपाई मिळवून देऊ असं आश्वासन दिलंय. पुसद तालुक्यातील वनवारला या गावातील शेख रशीद खान यांच्या घरात भाडेतत्वावर राहत असलेले देवानंद बोखारे यांच्या घरातील सर्वजण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक marathi शाळा येथे सव्वीस जानेवारी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाला गेले असता बोखारे यांच्या घरात अचानक गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील सर्व मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान घटनास्थळी ताबडतोब धाव घेत आजूबाजूला राहत असलेल्या शेजाऱ्यांनी पाणी टाकत आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत घरातील सामानाचं मोठं नुकसान झालं. तर घटनेची माहिती मिळताच शाळेत गेलेले बोखारे कुटुंब सर्व नागरिक तात्काळ घटनास्थळी धावून आले. घटनेची माहिती मिळताच संबंधित घटनेच्या चौकशीसाठी गावातील पोलीस पाटील शरद कुबडे, तलाठी बेबी बनसोड, ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक आर के राठोड, पुंडलिक वानखेडे, शेख जब्बार आणि सरपंच नामदेव ठाकरे, गावातील कोतवाल शिवाजी बोखारे, जितेंद्र लांडे यांच्यासह आमदार इंद्रनील नाईक यांनी घटनास्थळी भेट देत झालेल्या नुकसानीची पाहणी केली आणि पीडित कुटुंबाला शासनाकडून मदत निधी मिळवून देऊ असं आश्वासन दिलं. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Pusad, Yavatmal.